सरपंच आणि माजी सरपंच पाच लाख रुपयांच्या लाच प्रकरणात रंगेहाथ पकडले. धुळे नंदाणे ग्रामपंचायतीचे सरपंच रवींद्र निंबा पाटील आणि माजी सरपंच अतुल विठ्ठल शिरसाठ यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पाच लाख रुपयांच्या लाचेची मागणी आणि स्वीकार करताना रंगेहाथ पकडले. तक्रारदार यांनी मौजे नंदाणे, तालुका जिल्हा धुळे येथील गट क्रमांक एकोणसाठ ते तीन वर पेट्रोल पंप उभारण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात नायरा एनर्जी लिमिटेडच्या वतीने प्रस्ताव सादर केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाने ग्रामपंचायतीच्या नावे नाहरकत प्रमाणपत्र मागितले होते. यासाठी तक्रारदाराने वेळोवेळी पाठपुरावा केला असता सरपंच रवींद्र पाटील यांनी नाहरकत प्रमाणपत्र देण्यासाठी पाच लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली पडताळणी दरम्यान सरपंचांनी तडजोड करत लाच रक्कम दोन लाख पन्नास हजार रुपये ठरवली व पहिला हप्ता म्हणून एक लाख रुपये स्वीकारले. याचवेळी विभागाच्या पथकाने सापळा रचून दोघांनाही रंगेहाथ पकडले. या कारवाईचे नेतृत्व धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पंकज शिंदे आणि त्यांच्या पथकाने केले. नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. या कारवाईमुळे ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराचा आणखी एक गंभीर प्रकार उघड झाला आहे.